ओम। दक्षकृत दक्षकृतशक्तीस्त्रोत्र श्री मुद्गल पुराण खंडदोन अध्याय पाचवा श्लोक सत्तावीस ते तेहतीस दक्ष उवाच नमस्ते शक्तीपाय मायामोहस्विणी जगद्धात्रे नमस्तुभ्य नमो नम सर्वांणदा ते ते नम अनाद्येदिभूताय पार्वत्यै ते नमो नम गायत्री नमो सावियमो प्रकृत्यै पुरुषाख्याय नाम रूप्रकाशिनी निर्गुणाय गुणानां वै धारिकाय नमो नमः प्रसीद मे पुत्री दाक्षायणि नमो नमः ततस्तं पार्वती प्राह भक्तं दक्षप्रजापतिं शक्तिर्वाच भविष्यां सुतातेहं नानारूपधरा सुतो जगच्च पुरयेष्यामि जनयित्वा सुताः सुतान् त्वया कृतं मदीयं यत् स्तोत्र ख्याती गमिष्यति सर्वप्रदम पूर्ण पठते शृण्वने भवेत् इति श्रीमुद्गलपुराण दक्षकृत शक्तीस्त्रोत्र सूर्ण